हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी इथं मटकीची भाजी शिजायला टाकली होती. मटकीची भाजी शिजेपर्यंत मी पीठ भिजवायला घेतलं. पीठ भिजवल्यानंतर मी 10 मिनटं तसंच झाकून ठेवलं आणि इथं मटकीची भाजी पण रेडी झाली होती. त्यानंतर मग मी दादूचं आवरायला घेतलं. दादूचं आंघोळ झाली होती. मी त्याच्या केसांना तेल वगैरे लावून, पावडर लावून त्याचं आवरून दिलं. शाळेत जायचं होतं, त्याच्यामुळं त्याची पण गडबड चालू होती आवरायची. दीदीचं पण आवरायचं बाकी होतं. त्यानंतर मग मी चपात्या बनवायला घेतल्या. भाजी तर झालेलीच होती, पण म्हटलं आता फटाफट चपात्या करून घ्यावा. त्यानंतर दीदीच्या वेण्या पण घालायच्या होत्या, तिच्या वेण्या पण घालून घेतल्या. मग नंतर दोघांचे टिफिन पण पॅक केले मी. सकाळी सकाळी ना खूपच धावपळ होते. सगळे कामं असे धावपळीतच आवरावं लागतात. मुलांचे पण टिफिन द्यायचे असतात, मिस्टरांचा पण टिफिन द्यायचा असतो. त्यानंतर मग दुपारी थोडासा आराम केला. 4 वाजले होते. म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या पण घालून घ्यावा, कारण बाजारात पण जायचं होतं, भाजीपाला आणायचा होता. बाजारात जायचा खूप कंटाळा आला होता, कारण पाऊस चालू होता, त्याच्यामुळं बाहेर खूप चिडचिड झालेली होती. त्यानंतर मग मी चहा घेतला आणि मग मी निघाली बाजारात जायला, कारण आठवड्याचा बाजार आम्ही एकदाच करतो. इतर वेळेस काही भाजीपाला भेटत नाही. बाजारात जाऊन आल्यानंतर मी सगळा भाजीपाला खाली काढला आणि स्वच्छ करून तो भरून ठेवला. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.